ह्याच्या आईच्या गावात आज काय झालं तुम्हाला सांगतो. हॅलो samadhan vlog. तर बघा, तुम्ही बघू शकता की आम्ही गाडीवर बाहेर जात आहोत, कारण की आम्ही कुठे जात आहोत ते तुम्हाला पुन्हा सांगेल. आमच्या घरातली गाय सुटली होती आणि आमचे पप्पा शेताला गेले होते सोयाबीन काढायला. तुम्हाला तर माहिती आहे सोयाबीन काढतात म्हणून. मग का माझा भाऊ आणि मी पटकन निघालो गाडी घेऊन. गाडी घेऊन निघालो का ना 90-80च्या स्पीडनं नुसतं गाडी पळत होतो का. माझे केस बघू शकता तो का तुम्ही. हो का गाडी. आम्हाला वाटत होतं की गाय कुठं पळून जाईल आणि गायच्या पोटात लेकरू आहे. मग आता आम्ही कसं करू म्हणून आम्ही गाडी फास्ट नेत होतो आणि आम्हाला असं अनुभव वेगळाच येत होता, कारण की गायला का होईल म्हणून थोडं आम्ही पळत नेत होतो. हो का, बघू शकता तुम्ही. खड्डे बी असेल तर हो का कुठून बी घालायला गाडी ह्यानं. तर आम्ही निघालो. तर आता ह्याच्या पुढचा बी व्लॉग तुम्हाला लगेच पाठवून, तर तुम्ही ह्याला जरा बघून सपोर्टिंग करत जा. तर ह्याचा पुढचा व्लॉग लगेच येईल.